मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे सप्टेंबर बारा रोजी शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष उपमुख्यमंत्री गृह विधी व न्याय यांचे कार्यालय मंत्रालय मुंबई महाराष्ट्र राज्य व आरोग्यदूत आमदार राजेश पाडवी यांच्या संयुक्त विद्यमानाने विनामूल्य सामुदायिक भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शासकीय ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथे सप्टेंबर बारा रोजी राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष व आरोग्यदूत आमदार राजेश पाडवी यांच्या संयुक्त विद्यमानाने विनामूल्य सामुदायिक भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी म्हसावद परिसरातील नागरिकांना विनामूल्य सामुदायिक आरोग्य शिबिराचे लाभ घेण्यासाठी आवाहन केले आहे. शिबिराचे वैशिष्ट्ये: विनामूल्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोग निदान, विनामूल्य शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, विनामूल्य रक्त व लघवी चाचणी व ईसीजी तपासणी, विनामूल्य आयुष्मान भारत कार्ड. तरी ग्रामीण भागातील नागरिकांनी या भव्य आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार राजेश पाडवी यांनी केले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. उद्या दिनांक बारा नऊ चोवीस रोजी म्हसावद येथे कुबेर हायस्कूलच्या ग्राउंडमध्ये आणि ग्रामीण आरोग्य रुग्णालय या ठिकाणी सामुदायिक आरोग्य महाशिबिर आपण आयोजित केलेलं आहे शासनातर्फे आणि माझ्यातर्फे. त्या ठिकाणी आत्तापर्यंत जिल्ह्यात कुठेही झालं नसेल असं त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिर होतं आहे. त्याच्यामध्ये तपासणी, तपासणीनंतर निदान, उपचार आणि शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. कुठलाही आजार असेल, स्त्रियांच्या विषयी आजार असेल, लहान मुलांविषयी आजार असतील, वृद्धांविषयी आजार असतील आणि डोळ्यांचे देखील आजार असतील तर चष्मे देखील त्या ठिकाणी आपण डोळे तपासल्यानंतर त्या ठिकाणी आपण वाटप करणार आहे. आणि रक्त तपासणी होऊन त्या ठिकाणी त्याचं तपासणीचा रिझल्ट येईल, त्या ठिकाणी मग लघवी तपासली जाईल, सर्व त्या ठिकाणी तपासणी केली जाईल. मोठ्या प्रमाणात जवळपास शंभर डॉक्टर त्या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत आणि शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण उद्या दिनांक बारा नऊ चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कुबेर हॉस हायस्कूल आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी हजर राहून आणि आपल्या परिसरातील सर्व माता बंधू भगिनींना हजर ठेवून त्यांची तपासणी करून घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे.